मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण देशातील सर्वात मोठी सरकारी bank state bank of India अर्थात एस बी आय बँकेने आपल्या सर्व खातेदारांसाठी एक महत्त्वाची सूचना जारी केली आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. देशातील सर्वात मोठी सरकारी bank state bank of India म्हणजेच एस बी आय बँकेने आपल्या सर्व खातेधारकांना एक महत्त्वाची सूचना जारी केली आहे. फक्त एका चुकीमुळे तुमचे बँक खाते काही सेकंदात रिकामे देखील होऊ शकते. देशातील सर्वच आघाडीच्या बँकांकडून आपल्या खातेदारांना पैशांच्या सुरक्षिततेबाबत वेळोवेळी संदेश, एस एम एस व ईमेल पाठवले जात आहेत व तसेच केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने देखील भारतीय स्टेट बँकेच्या खातेदारांना लक्ष्य करणाऱ्या नवीन मोठ्या घोटाळ्याबाबत अलर्ट जारी केला आहे. खोट्या व बनावट एस एम एस आणि व्हॉट्सअप मेसेजद्वारे सायबर चोरटे एस बी आय बँकेच्या खातेदारांची फसवणूक करत आहेत. त्यामुळे सावध व सतर्क राहा, कारण तुमची एक चूक तुम्हाला फारच महागात पडू शकते. एका एस एम एस मुळे तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील होऊ शकते. भारतीय स्टेट बँकेकडून वारंवार आपल्या सर्व खातेदारांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते. यामध्ये एस बी आय बँकेचा मुख्य उद्देश हा आपल्या सर्व खातेधारकांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा होय. मागील काही दिवसांमध्ये ऑनलाईन व बँक फसवणुकीच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. अशातच एस बी आय बँकेने आपल्या सर्व खातेदारांना एस बी आय रिवॉर्ड पॉइंट्स बाबत फसव्या व बनावट एस एम एस आणि व्हॉट्सअप मेसेज पासून सावधानतेचा इशारा दिला आहे. एस बी आय बँकेने आपल्या सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून अर्थात ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून सांगितले की रिवॉर्ड पॉइंट रिडीम करण्यासाठी येणाऱ्या एस एम एस व व्हॉट्सअप मेसेज पासून सतर्क व सावध राहा. स्टेट बँक ऑफ इंडियाने स्पष्ट सांगितले की बँक तुम्हाला असे एस एम एस मेसेज पाठवत नाही. त्यामुळे ग्राहकांनी या संशयास्पद मेसेजमधील कोणत्याही लिंकवर अजिबात क्लिक करू नका, अन्यथा तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते. तुमचे बँक खाते देखील रिकामे होऊ शकते. बँकेने केलेल्या ट्विटनुसार हॅकर सायबर चोरट्यांकडून व्हॉट्सअप आणि एस एम एस द्वारे पाठवण्यात येणाऱ्या बनावट फेक मेसेजमध्ये असे लिहिले आहे की प्रिय ग्राहक, YONO S B I net banking reward point नऊ हजार नऊशे ऐंशी रुपये आज एक्सपायर होत आहेत. डॉक्युमेंट्स अपडेट करून म्हणजे कागदपत्र अपडेट करून तुमची कॅश म्हणजे तुमचे पैसे रिडीम करा व खाली एक लिंक दिली आहे. मात्र लक्षात ठेवा, त्यावर अजिबात क्लिक करू नका, अन्यथा हॅकर काही मिनिटात तुमचे बँक खाते रिकामे करून टाकतील.